दिगंबराई बाधिता अवधूताई बा दिगंबराई बाधिता अवधूताई बा दिगंबराई बाधिता अवधूताई बा अवधूताई बा दिगंबराई बाधिता अवधूताई बा ये बाधिता अवधूताई बा दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
दिगंबराई बाधिता अवधूताई बा.
सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं
तत्त्वमस्यादि लक्षणं
एकं नित्यमचलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि. नित्यशुद्धं निराभासं निराकारं बोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म नमामि.
निरंजनं नित्य
ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं मंत्रबलं गुरुवाक्ये मोक्षमूलं
गुरुपदं गुरुकृपा गुरुनादीनादीचे गुरुपरं दैवतं
गुरुपरंतरं नास्ति तस्मै श्री गुरुभ्यो सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमः. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री गुरुभ्यो नमः. एकोणी सिद्धाचे वचन नामधारक विनवी जाण पूर्वपूर्वीचे महिमान केवी झाले म्हणतसी.
<clears throat> मग आता सिद्धाची सर्व सांगितलेली कथा ऐकून नामधारक विनंती करू लागली की देवा म्हणले, पूर्वपूर्वीची जे पूर्व कथा कशी झाली पुन्हा ते सर्व सांगा म्हणले.
मनसे श्रीपाद नाही गेले अनेक सांगशी अवतार झाले विस्तार करून या सगळे निरोपावे म्हणितसी.
श्रीपाद गेले नाही आणि अवतारे झाले, आदर्श रूपाने राहिले, असं दोन्ही तर्फे श्री सांगतात. तर विस्तार करून सांगा म्हणले देवा की नेमकं काय झालं, अवतार त्या ठिकाणी गेला काय दुसरा अवतार आला काय आदर्श रूपाने राहिला, ते सर्व सांगा म्हणले देवा.
शेत सांगे नामधारकासे श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे होती परियेसे विश्वव्यापक परमात्मा.
सिद्धस्वामी म्हणू लागले नामधारकाला, बापा म्हणले काय श्री गुरुचा महिमा पुसतोस म्हणले, देवाचे अनंत रूप होतात म्हणले, अनंत रूपाने राहतात, अनंत रूपाने दर्शन देतात आणि म्हणून त्याचा महिमा सांगता येत नाही आणि तू काय पुसतोस बापा म्हणले.
पुढे कार्या कारणासे अवतार झाला परियेशी, राहिला आपण गुप्तवेशे तया कुरुक्षेत्राती.
पुढे कार्याकारण अवतार झाला श्रीयती दत्तात्रय प्रभूचा आणि कार्याकारण त्या ठिकाणी आले राहिले आणि गुप्त रूपाने त्या ठिकाणी राहिले. म्हणजे
पाये बा भार्गव राम देखा अद्यापि स्थिर जीविका, अवतार झाला आपण अनेका तयाची निपरी निची.
आता त्या ठिकाणी अवतार झाला ज्या कुरुपुरामध्ये भार्गवराम, भार्गवरामच पुढे हा
भार्गवराम अद्यापि स्थिर जीविका.
हा
भार्गवराम म्हणताना परशुराम,
परशुराम हा
जीविका म्हणताना अजून जिवंत आहे.
पूर्वी भार्गवरामाचा म्हणजे परशुरामाचा अवतार झाला आणि अद्याप आहे असं ते त्या ठिकाणी दृष्टांत देऊन सांगू लागले.
अवतार झाला आपण अनेका तयाचे निपरी निचे आवे. सर्वाठाई वसे आपण मूर्ती एक नारायण, त्रिमूर्तीचे तीन गुण उत्पत्ती स्थिती स्थिती लयाशी.
आता त्या ठिकाणी कसं आहे तर ईश्वर कसा आहे तर सर्व ठाई आहे. उत्पत्ती स्थिती आणि लय त्या ठिकाणी ब्रह्मा विष्णू महादेव यातच रस तम सत्व हे तिन्ही त्या तशाच प्रमाणे उत्पत्ती स्थिती आणि लय या तिन्ही गुणाच्या ठिकाणी सद्गुरुराज आहेत म्हणजे तत्व रूपाने.
भक्तजन तारावयासे अवतार होती ऋषिकेशी, शाप दिदला दुर्वास ऋषी कारण असे तयाची.
भक्ताचा उद्धार करण्यासाठी आणि दुष्टाचं निर्धारण करण्यासाठी 10 अवतार आले. निमित्त मात्र कोणाचं होतं तर आंब ऋषीच्या मुले दुर्वासानं श्राप दिला म्हणून त्या निमित्तानं झाले म्हणजे.
त्रिमूर्तीचा अवतारे त्याचा कोणाकडे ना पारे, निर्धार तीर्थ कुरपुर वासते ते गुरुमूर्ती.
आणि हा 10 अवतार झाले याचं व्याख्यान सांगण्यात आलं. दुष्टाला निर्धारण केलं, भक्ताचं रक्षण केलं, अवतार संपले. परंतु श्री गुरु मूर्तीचा जो अवतार आला तो अवतार आला गेला नाही. मग त्या ठिकाणी कुरवपुराच्या ठिकाणी राहिला अखंडित तो अवतार दत्ता श्रीपाद श्रीमूर्तीचा. तर कशा प्रकारे राहिला, तिथे काय लीला केली हे लीला चरित्र सर्व नामधारकाला सांगू लागले.
जय जय चिंतिले भक्तजनी लाजती श्री गुरु दर्शनी, श्री गुरु राती तया स्थानी जया स्थानी कामधेनू असे जाना.
जे जे काही भक्त इच्छा करतील तेथे त्या भक्ताच्या इच्छा पूर्ण करतील दत्तात्रय प्रभू. दत्तात्रय प्रभू एकांदी जसं कामधेनू राहावं आणि त्या कामधेनूला आपण जे काही मागलं ते आपल्याला प्राप्त व्हावं, त्याप्रमाणे दत्तात्रय प्रभू त्या कुरवपुरा म्हणजे कोल्हापुराच्या स्थानी राहतात म्हणजे.
श्रीपाद श्री वल्लभ स्थान महिमा वर्णावया मी किमात्मा अपार असे सांगता तुम्हा एखादा सांगेन दृष्टांती.
आता त्या ठिकाणी श्रीपाद श्रीपाद प्रभूची जे महिमा आहे काय म्हणून सांगावं. बचपनापासून त्याने जे काय लीला केली, त्या ठिकाणी चमत्कार केले, भक्ताचे दुःख हरण केलं, अशी कोणती कोणती लीला श्रीपाद प्रभूची सांगावं म्हणजे
एक तुला सांगतो म्हणजे
त्याच्यापैकी एक तुला सांगतो म्हणजे
तुझं सांगावं या कारण गुरु भक्ती व्रतान भेदान सर्वतान करीतो निर्वाण पाहे वास भक्तीचा.
मला तुला सांगायचं एवढंच कारण की बाबा म्हणजे गुरुभक्ती आहे ते व्यर्था म्हणजे व्यर्थ जात नाही. गुरुभक्ती केल्याच्या नंतर सर्वत्र गुरुचा वास आहे, गुरु नाही अशी जागा कुठेच नाही, सर्वत्र ठिकाणी गुरु भरून उरला आहे. म्हणून गुरुभक्ती कुठेही आपण जर केल्याच्या नंतर ते व्यर्थ जात नाही बाबा म्हणजे.
दृढ भक्ती असावी मने स्थिरे गंभीरपणे असावे धीर तोची उतरे पैल पार ये लोके परलोकी.
मग आता त्या गुरुची भक्ती करत असते वेळेस आपला दृढ निश्चय पाहिजे आणि दृढ निश्चयाने ते भक्ती केली तर आपण मग म्हणले हा संसार तरुण भवपार जाऊ शकता. हे गुरुच्या भक्तीमुळं मात्र आपला दृढ निश्चयाने सद्गुरूची भक्ती आपण केली पाहिजे.
याचे कारणे दृष्टांत तुझे सांगेन एक वर्तले सहज कश्यप गोत्री होता द्विज नाम तया वल्लभेश.
आता या दृढ भक्तीच्या निश्चय दृढ भक्ती कशी करावं याच्याविषयीचा एक दृष्टांत आणि एक कथा आहे मुले पूर्वीची, ते सांगतो मुले. कश्यप वंशामध्ये एक ब्राह्मण होता जो भक्ती केली,
वल्लभेश वल्लभेश.
वल्लभेश नावाचा एक ब्राह्मण होता वंशामध्ये का कश्यप वंशातील, त्याविषयी तुला एक ते गुरु महाराज कथा सांगू लागले.
सुशील द्विजाचारवंते उदीम मार्गे उदर भरित प्रति संवत्सरी यात्रेस येत तया श्रीपाद क्षेत्राशी.
आता त्या ठिकाणी सुशील होता, वागण्याला धर्मरत होता आणि प्रभूचं नाम स्मरण करत होता आणि सात्विक होता. आणि ते वल्लभेश दर या वारी वर्षी तिथं ते वारीच करत होता, कोल्हापूर क्षेत्राच्या ठिकाणी येत होता.
असता पुढे वर्तमाने वाणे ज्या निघाला तो उदिमी दिवस नवस केला तिघने संत प्रभा ब्राह्मणाशी.
मग आता त्या ठिकाणी काय झालं असं म्हणले, पुढे काय झालं, आपला जो काही व्यापार करत असते वेळेस उदिमाला उदिम करत असते वेळेस एक देवाला नवस बोलला त्याने.
उदिमाली फळासे यात्रेशी येईन विशेषे सहस्र वर्ण ब्राह्मणासे इच्छा भोजन देईन म्हणिया.
आणि माझा मनासारखा व्यापार झाल्याच्या नंतर या उदिम जे मी व्यापार करत आहे याच्यामध्ये जर माझ्या मनासारखा मुनाफा आणि मला जर फायदा झाला तर म्हणजे देवा मी तुम्हाला 1000 ब्राह्मण भोजन त्या ठिकाणी येऊन करल आणि त्या क्षेत्राला मी येईल, असा त्याने नवस केला.
निश्चय करून या मानसे निघाला तो दिवजौदी मासे. शरण ध्यातसे मानसे सदा श्रीपाद श्रीवल्लभाची.
असा निश्चय केला आणि देवाला तो त्या ठिकाणी नवस बोलला आणि उदिमाला तो ब्राह्मण श्री वल्लभेश निघाला व्यापाराला.
जे जे ठाई जाता देखा अनंत संतोष पावे निका. शतगुणे झाला लाभ अधिका परमानंदे परतला.
आता व्यापाराला निघाल्याच्या नंतर व्यापाराला खेडोपाडी देश विदेशी निघाल्याच्या नंतर ज्या ज्या ठिकाणी गेला त्या त्या ठिकाणी 6 पटीने तो व्यापार त्याचा मुनाफ्यामध्ये झाला आणि त्या वल्लभेश संतोष झाला, देवाला नवस बोलला. त्यानं चिंतिलेच्या अधिक त्याला 6 पट दरवेळेस ज्या फायदा 6 गुणे आगाव मिळाला. म्हणजे
लय लावणे श्रीपाद चरणी यात्रेशी निघाला तक्षणी. करावया ब्राह्मण संतर्पणी द्रव्ये घेतले समागमी.
आता त्या ठिकाणी प्रभू नामाची श्रीपाद व श्रीपाद श्री प्रभूची त्याला लय लागून गेली आणि सोबत दर्वे घेतलं आणि आपला नवस फेडण्यासाठी तो यात्रेला निघाला.
द्रव्ये घेऊन दिजोरे निघत आधी कती तस्कर. कट रूप होऊनी संगती करते तस्कर निघाली.
आता त्या ठिकाणी हा त्याला 1000 ब्राह्मणाची पंगत त्या ठिकाणी करायचं होतं म्हणून सोबत दर्वे घेतलं. हे दर्वे घेतलेले तस्कराने पाहिलं आणि तस्कर बी त्याच्या संघ आपल्या हाता गुप्त रूपानं कटर का म्हणजे ते काय शस्त्र होतं ते त्याने गुप्त रूपानं घेतलं आणि ते बी यात्रे करू याची सोबती असल्यासारखी त्याच्यासोबत निघाले.
2-3 दिवसावरी तस्कर आले संगीकारी. एके दिवशी मार्गी रात्री जात होते मार्गस्थ.
मग 2-3 दिवस त्याच्यासोबत राहिले, गप्पा मारले आणि त्यांचा विश्वास संपादित केला वल्लभेशचा. आणि मग एक रात्री मार्ग कर्मित असता रात्रीची वेळ होती आणि काय केलं त्या तस्कराने चोराने.
तस्कर म्हणते दिवजोरासे आम्ही जातो कुरोपुरासी. श्रीपाद श्री वल्लभ दर्शनासे प्रतिवर्षे नेमासी.
आता त्या ठिकाणी म्हणजे आम्ही बी जातो म्हणजे कुरवरपुराशी, प्रतिवर्षी नियमानं श्रीपाद श्री वल्लभाचं दर्शन घेण्यास आम्ही जात असतो असं त्या वल्लभेशला म्हणले.
ऐसे बोलत मार्गेशी तस्करी मारिले द्विजासी. शिर छेदुनी परियेशी द्रव्ये घेतले सकळीक.
आता हे बी यात्रेकरू आहेत, प्रवासी आहेत असं त्या वल्लभेशला वाटलं आणि याने गोड बोलून त्याचा शिरछेद केला आणि त्याच्याकडे जे द्रव्य होतं ते त्या तस्कराने ते द्रव्य सर्व लुटलं.
भक्तजनाचा कैवारे श्रीपादराव कुरुपुरी. पावला त्वरित वेशधारे जटा मुंडित भस्मा मांगिया.
आता त्या ठिकाणी जो काही प्रभू आहेत भक्ताचं रक्षण करणारे, सर्वत्र पाहतात, त्यांची दृष्टी सर्व भक्तावर, चौमुलकामध्ये त्यांची दृष्टी आहे आणि त्यांच्या दृष्टीच्या वेगळा कोणी बी नाही. ते त्याला काय दिसायला अवघड होतं. आले भस्म कपाळाला लावलेला आहे, रुद्राक्षाच्या माळा गळ्यामध्ये, आता जटा जटा आहेत अंगावर असं धारण त्या वेशामध्ये ज्या ठिकाणी त्या सावकाराचा त्यानं शिरछेद केला आणि द्रव्य लुटलं त्या ठिकाणी ते आले.
त्रिशूळ खडग येते हाते उभा ठेला तस्करा पुढते वेवदिता झाला तस्करा त्वरिते त्रिशूळ करून येते वेळी.
आता त्रिशूळ आणि खडग हातामध्ये घेऊन तस्कराच्या पुढे उभे राहिले आणि त्यांना वध त्या त्रिशूळानं त्याचा देहा वध केला. असं त्या ठिकाणी सद्गुरू तिथे धावून आले.
समस्त तस्करासे मारिता एक येऊन यासे विनविता कृपाळुवा जगन्नाथा निरापराधी आपणासी.
सर्व तस्करांना मारल्याच्या नंतर त्याच्यातला एक तस्कर होता, ते श्रीपाद वल्लभाला येऊन विनंती करू लागला, देवा म्हणले आता कृपा करा आणि माझं म्हणले माझा जीवदान द्या, अशा प्रकारची विनंती एका तस्कराने केली.
नेने याते वदेतील म्हणून आलो आपण संगी होऊन तू सर्वोत्तमा जाणसे खुन विश्वाचे मनीची वासना.
आणि मी तर देवा याला मारतील म्हणून आलो म्हणले, पण माझं काही चाललं नाही म्हणला ते तस्कर. तू सर्व विश्वाचा विश्वात्मा आहेस, तू सर्व जाणतोस देवा म्हणले, आणि मी माझ्या बचाव प्रक्रियासाठी बोलत नसून मी खरोखरच मी चोरी करण्याच्या हेतूने यांच्यासोबत नाही आलो, असं त्याच्यातला एक तस्कर म्हणू लागला.
एकूण तस्कराचे विनंते श्रीपाद त्याते जवळी बोलाविते हाती देऊन या विभूते प्राक्षी म्हणती प्रावरिया.
मला त्या ठिकाणी बोलावलं. बोलावल्याच्या नंतर त्याला म्हणजे अलीकडे आले, ते तस्कर त्याच्या जवळ आला. मग हातामध्ये त्याच्या भभूत होती ते मंत्रून देवानं दिली. दिल्याच्या नंतर त्या ज्याला मारलं होतं देवानं त्याच्यावर टाक म्हणले, आता इथे मारलं होतं त्याला.
मान लावणे तया वेळा मंत्रोनी लाविते विभूती गळा सजीव झाला तात्काळा एक वत्ता एक चिते.
मला त्या ठिकाणी बाकीचे तस्कर तर त्या ठिकाणी मारले होते. एका तस्कराने विनंती केल्याच्या नंतर त्या श्रीपाद जो का सावकार होता आपला, त्याचा शिरछेद केला होता आणि तो जो नवस फोडण्यासाठी जात होता त्याला सांगितले एका तस्कराला देवाने म्हणले भभूती त्याला जे मुंडका आहे तुटलेलं ते त्याला आणून लावून ते शिर त्याच्या गळ्याला जोड आणि भभूत टाक म्हणले. असं म्हणण्याबरोबर त्यानं ते गुरु महाराजांना जसं सांगलं तसं त्या तस्कराने केलं. केल्याच्या नंतर ते वल्लभेश त्या ठिकाणी झोपेतून उठावं तसे उठून खाड करून उभे राहिले.
इतके वर्तता परेशे उदय झाला दिनकरासे श्रीपाद झाले अदर्शेषे राहिला तस्कर विप्राजवळी.
मला त्या ठिकाणी असं झालं. एवढं एवढं झाल्याच्या नंतर सूर्योदय झाला, रात्र संपली. त्या ठिकाणी जे दत्तात्रय प्रभू आदर्श झाले आणि त्या तस्करातला जो एक तस्कर होता देवाची आज्ञा पालन करून त्यानं जे भभूत लावली होती त्याचं शिर लावलं होतं त्याच्या गळ्याला, तो त्याच्यापाशी राहिला.
विप्रपुषे तस्करासे म्हणे तुका माते धरिलेसे, कोणे वदिले या मनुष्यासे म्हणून पुसे तया वेळी.
मला त्या ठिकाणी जसं केलं काय झोपेतून उठावं तसं ते पुसू लागला. विप्र म्हणजे तो ब्राह्मण जो का होता सावकार, जो नवस फेडण्यासाठी झाला. बा मला का तू धरून मला राहिलास म्हणले, आणि ह्या बाकीच्या लोकांना का मारलंस, कोण मारलं म्हणले, असं ते विचारू लागला.
तस्कर सांगे द्विजासे झाले अभिनव परेशे, आला होता एक तापसे वदिले आते त्रिशूळी.
आता त्या ठिकाणी जे जे गोष्ट घडली, बाबा तुला येणं लुटलं, तुझं हे शिरछेद केला येणं, आणि मग त्या ठिकाणी एक तपस्वी आला, तापसी येऊन सनी यायचा शिरछेद केला आणि तुला माझ्याजवळ असं रक्षातला भगवती दिली, तुला उठवलं, हे सगळं याचा पार सर्व कथा त्यानं सांगितली.
माते राखिले तुझा निमित्त धरुणी बैसविले अति प्रीत, विभूती मंत्रुनी तुते लावित सजीव केला तुझा देह.
आणि मला राखलं म्हणले, मला जीवदान दिलं आणि तुझ्यासाठी तुझ्या प्रीतीस्तव आणि भगवत देऊन तुला जीवदान दिलं आणि तुझ्याजवळ मला बसविलं, असं त्यानं सविस्तर जे आपल्या निज दृष्टीने पाहिली कथा घडलेली गोष्ट ते त्याला सांगितली.
उभा होता ताजवळी आदर्श झाला तात्काळी, नकळे कोण मुनी बळी तुझा प्राण रखाखिला.
आता उभा होता म्हणले, कुठं गेला काय नाही, कोण काही कळत नाही म्हणले चमत्कार, पण तुझा प्राण मात्र रक्षिला, असं त्या ठिकाणी त्यानं सांगितलं.
ईश्वर होईल ईश्वर त्रिपुरारे, भस्मांगी होता जटाधारी, तू भक्त होशील निर्धारे म्हणून आला ठाकोनिया.
प्रत्यक्ष ईश्वरच होता, त्रिपुरारी महादेव होता म्हणले, भस्मधारी जटाधारी त्रिशूळ डमरू हातामध्ये खडग घेऊन आलेला होता आणि तू भक्त आहेस म्हणून तुझ्या रक्षणासाठी तुला धावून आला, असं त्या एका तस्करानं श्रीवल्लभेशला सांगितलं.
एकोणी तस्कराचे वचन विश्वासला तो ब्राह्मण, तस्करापाशी द्रव्ये देऊन गेला यात्रे कुरुपुरा.
माझा त्या ठिकाणी त्या तस्करापाशी द्रव्य दिलं आणि कुरवपुराला तो जत्रेला तो यात्रे करू गेला.
नाना परे पूजा करे ब्राह्मण भोजन सहस्रचारे, अनंत भक्ती प्रती करे पूजा करे श्रीपाद श्री गुरुची.
आता त्या ठिकाणी आले, नाना प्रकारची पूजा केली, सहस्र ब्राह्मणाचं भोजन पंक्ती त्या ठिकाणी केल्या आणि त्या कुरवपुराच्या ठिकाणी पूजे करायचा आणि पंक्ती करायचा असा तो नियम ते वल्लभेश त्या ठिकाणी करू लागला.
ऐसे अनेक भक्तजन सेवा करते श्रीपादस्थान, कुरवपुर प्रख्यात जान अपार महिमा परेसा.
असे अनंत भक्त आत म्हणले सद्गुरूचे आणि त्या कोल्हापूरच्या ठिकाणी सेवा करतात का तर तो म्हणले ते भक्त महिमा सद्गुरूचा महिमा आगाध आहे. असे कितीतरी भक्त त्या ठिकाणी आहेत. त्या भक्तापैकी एका भक्ताची कहाणी तुला मी सांगितलो, असं सिद्ध मुनी त्या नामधारकाला म्हणू लागले.
सिद्ध म्हणे नामधारकासे संशय न धरी तू मानसे, श्रीपाद आहे ती कुरोपुरासे आदर्श रूप होऊन या.
मग तू संशय मनामध्ये धरू नको म्हणले. त्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी कोल्हापूरच्या ठिकाणी श्री दत्तात्रय प्रभू गुप्त रूपाने आदर्श रूपाने त्या ठिकाणी आहेत. तू किंचित येत मात्र संशय काही धरायचे कारण तुला काही नाही मानले.
पुढे अवतार असे होणे म्हणून गुप्त न दिसे कोणा, अनंत रूप नारायणा परिपूर्ण असे सर्वाठाई.
मला पुढे अवतार होणं आहे म्हणून पुन्हा दिसत नाही म्हणले. अनंत अवतार प्रभू धरतील आणि गुप्त रूपाने राहतील आणि असा कोणता ठाव रिता नाही की ज्या ठिकाणी सद्गुरू नाहीत म्हणून.
श्रीपाद श्री वल्लभ मूर्ती लौकिकी ऐके परमार्थे, झाला अवतार पुढे ख्याते श्री नरसिंह सरस्वती.
माझा श्रीपाद श्रीवल्लभ नरसिंह मूर्ती लौकिक अवतार झाला. पुढे त्याची ख्याती आणि कीर्ती बी झाली, शास्त्रा पुराण लागली, अनंत भक्ताचा उद्धार केला. श्री गुरुचा महिमा आणि श्री गुरुची कथा कीर्ती सर्व भक्ताला प्रख्यात झाली म्हणजे.
म्हणे सरस्वती गंगाधरे पुढील कथेचा विस्तार, ऐकता होईल मनोहर सकळ आकभीष्ट साधतीय.
आता जो काही कथा आहे हे श्री गुरु चरित्र कथा वचन अमृत आहे, हे अमृत कथा आहे. हे कथा जर आपण मनोभावातून श्रवण केल्याच्या नंतर जे काही आपलं अभिष्ट म्हणजे काय जे काही संकट असेल ते सर्व संकट नाहीसे होतात म्हणजे या ठिकाणी असा या श्रवणाचा फल आहे, फल श्रुती आहे. हा श्रवणकर्त्याला त्याची फलप्राप्ती होते म्हणजे ही का तर बा म्हणजे जे काही असो अरिष्ट त्या भक्ताचं नाहीच होते. पण आपण मनोभावाने या ठिकाणी श्रद्धा ठेवून याचं श्रवण करावं आणि गुरु महाराजाचं स्मरण करावं.
इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती आख्याने सिद्धनामधारक संवादे कुरु पुरुषस्त्र महिमान वर्णन नाम दशमोऽध्याय गोढा. सद्गुरुनाथ
महाराज की जय. आनंदाची आरती
प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती,
गाती भक्त जन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा नाचती.
मेळा प्रेमे
जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार
आकार निराकार पराऊन परे,
माया चैतन्य रचला संसार, पिंडे या ब्रह्मांड
गाविला कारे. जय
देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा.
जय देव जय
कलविता ब्रह्मा
मायिका सकळ मिथ्या प्रपंच जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ आत्मा राम शरण आत्मा राम शरण
परब्रह्म केवळ जय देव जय आनंद रूपा
जय देव सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाधारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
सद्गुरु महाराज की जय.
दत्ता
प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
सद्गुरु की जय.
गुरु जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय जय.
महाराज की जय.
देव दत्ता गुरुदेव दत्ता. देवा देता देता देवा देता देता.